काय
पॉज करा आपलं.
नाही, नॅचरल घेते ना, काय नाही, उलट छान वाटतं. बघा आता. अगं तू छानच दिसते.
हे बघ, तुला तो क्रीम नाही आवडत म्हणून मी हा आणलाय.
हा बघा, हा आमचा नातू आहे. आता त्याचं स्कूल टायमिंग आहे. मम्मा त्याला मॉइश्चरायझर लावते. तो स्कूलला जाणार आहे आता छान छान रेडी होऊन. तुमचं शॉपचं टायमिंग फिक्स असतं का ओपन करायचं? हो का? कितीला? 10? हे बघा, हे आहेत माझे भाचे, आमचे निखिल दादा. आम्ही प्रेमाने त्यांना बंटी दादा म्हणतो. आणि ही क्यूट आमची सुनबाई स्नेहा, बंटी दादांची वाईफ. आणि हा त्यांचा क्यूट क्यूट बाळ. याच्या स्कूलमध्ये काय नाव आहे स्नेहा? रिहांश ना? आणि त्याला गोलू म्हणता प्रेमाने सगळे. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आम्ही ननंदबाईंच्या घरीच थांबलो, प्रतीकच्या आत्यांकडेच थांबलो रात्री मुक्कामी. आणि आता पुष्कळ सकाळचे 9:30 वाजले, नाश्ता वगैरे करून झाला. हो, मी घरी लवकर नाही खात, पण इथे आज मस्त पोहे खाल्ले, चहा पिला. आमचा गोलू इथे जेवण करतोय. हो ना बेटा, तुला भेंडी आवडते का? भेंडी आवडते? हे जेवणाचं ताट माझं आणि प्रतीकचं आहे. आम्ही मायलेका आत्याच्या घरी एकत्र जेवणार आहोत. ह्या बघा,
ही आमची लाडकी आत्या.
हे बघा आमच्या आवडत्या आत्ता. बघा त्यांना.
माझ्या पप्पांची लाडकी बहीण.
चांगली नाही दिसत.
अहो छान दिसता, कोणी सांगितलं? नॅचरल ब्युटी आहे तुम्ही. आणि यांनी हे बघा इथे छान असं मस्त आवळे पाक बनवला. यांची स्पेशालिटी आहे पहिल्यापासून. यांच्याकडे असे मुखवास, आचार वगैरे बनवण्याचं यांना फार हे आहे. हे बघा, मी जरा इंडियन अटायर केलेला आहे, कारण की आता मला आई वडिलांच्या घरी जायचं आहे. आणि मी तुम्हाला तर कल्पना आहेच, माहेरी कधीच वेस्टर्न वेअरमध्ये जात नाही. आता माझी इकडची जी फॅमिली आहे, इनलॉज सगळे स्टँडर्ड आहेत, मॉडर्न आहेत, अंडरस्टँडिंग आहे त्यांना, त्यांना काही प्रॉब्लेम नाही कोणाला माझ्या वेस्टर्न कपड्यांवर. पण माहेरचे गावाकडचे साधे शेतकरी लोक आहे. आणि आईने त्यांनी मला पहिल्यापासून सांगून ठेवलंय, बाई तिकडे तू तुझ्या घरी कपडे घाल नको घालू, आमच्या इथे येताना मात्र इंडियन कपड्यांमध्ये येत जा. तर मी आता इंडियन ड्रेस वेअर केलेला आहे. टिकली वगैरे, आईचे हे नियम असतात, छोटी तरी टिकली लाव बाई, एक तरी बांगडी घाल, त्यानुसार थोडंसं मी तयार झाली. आणि आता आम्ही निघत आहोत ननंदबाईंच्या घरून माहेरी जाण्यासाठी.
या बर का हैदराबादला फिरायला, छान आहे, मस्त वाटेल तुम्हाला. गोलू नाही बाई, तो तो शूट म्हणतोच रडायला लागतो. नाही नाही, आजीला घेते मी, आजीला. यावं माई कधीतरी फिरायला वगैरे. हा, छान वाटलं तुमच्याशी, खूप गप्पा मारल्या कालपासून, मस्त टाइम स्पेंड केला.
अहो प्लीज, आता खूप
<laughs> जाऊ द्याकडे. छान दिसता तुम्हाला.
चालू आहे का शूट? हा.
चालू आहे ना रे?
हा, शूट चालू आहे, चालू आहे. पाय पडून घे.
नाही यार.
चल गोलू, आम्ही जातोय बेटा हैदराबादला, या हा फिरायला.
जा.
नाही, तो माझ्याशी बोलला, गुड बॉय.
बोलला का?
मग स्कूल मधून आल्यावर बोलला ना. बाय कर ना बेटा, बाय कर, बाय.
नाही करायचं.
हा.
असं नाही करायचं.
Bye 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 bye.
Bye तर कर.
बाय कर ना बेटा.
दिसला, दिसला, दिसला.
हा बघा, हा प्रतीक सारखे जोक करतो, आत्याला हसवतो, मला हसवतो.
मॅन्युफॅक्चरिंग.
हा, गडबड आहे
मॅन्युफॅक्चरिंगच नमुना आहे, तर मी नमुनाच असेल ना.
आणि मी आता इथे फ्रुट्स घेण्यासाठी थांबले. ॲक्च्युली माझ्या वडिलांना पेरू खूप आवडतं आणि डायबेटीसाठी पेरू चांगले पण असतात, परंतु त्यांच्याकडे गावठी पेरू नाही आहे जे त्यांना आवडतात ते. त्याच्यामुळे मी आता बघते काय घ्यायचं ते घेते. कधी? हां, मला ना गं आता विशेष वाटलं, म्हटलं बबला अक्काने आपल्याला फोन का नाही केला?
माझ्या फोनवर आला होता.
हा का? कारण मी आत्ता 5 मिनिटापूर्वी प्रतीकला फोन केला. मला काय वाटलं प्रतीक हां.
त्या आम्ही खालीच होतो, आताच वरती आले, मग तेव्हाच त्यांचा फोन आला होता.
हा, कारण मी म्हटले आणि बॅग ठेवला, मग प्रतीकने आपल्याला फोन का नाही केला? ए बबला अक्काने का काय ग आली? म्हटलं बाई ग, असं लवकर लवकर आल्यावर असं करता.
नाही वाटलं आता बाहेर आहे,
हा, नाही केला ना तिने फोन. मला तेच वाटलं ती फोन कसा नाही. आणि हा बघा, हा जय आहे, माझी जी छोटी बहीण आहे सुषमा, तिचा मुलगा. आमचा जय इंजिनिअरिंग स्टुडंट आहे. कुठल्या कॉलेजला आहे बेटा तू?
अमृतवाहिनी कॉलेज.
हा, संगमनेरला अमृत वाहिनी म्हणून खूप चांगलं नामांकित कॉलेज आहे. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग करतोय जय आणि फार गुणी आणि खूप अभ्यासू असा आमचा जय आहे, माझ्या छोट्या बहिणीचा मुलगा. आणि आता तो अजून अभ्यास करणार आहे, हो ना जय?
हो.
झोपत अजिबात नाही म्हणा.
मिळालेलं आहे.
आता मी त्याला बरेच लेक्चर दिलं, अभ्यास करणं किती महत्वाचं आहे बुवा. तर ते चाललं होतं. ॲक्च्युली त्याची मॉम टीचर आहे 11th 12thला. मम्माचा सब्जेक्ट कुठला? इंग्लिश आहे ना?
इंग्लिश.
इंग्लिशला त्याच्या मम्मीचा इंग्लिश सब्जेक्ट आहे आणि 11th 12thला ती शिकवते. तर मी त्यात भरीत भरतोला त्याला थोडं लेक्चर देत होते अभ्यास करण्यावर. तर तो आता उद्यापासून अजूनच जोमाने अभ्यासाला लागणार आहे. आणि मी आलेली आहे, मला येऊन पुष्कळ 3-4 तास झाले आईवडिलांच्या घरी. आईची तब्येत जरा बरी नाही ना, आईला सर्दी खोकला झालेला आहे खूप. आता डॉक्टरांकडे जायचं आहे. काही खाल्लं होतं का आई तू? थंड वगैरे काही खाल्लं?
काहीच खाल्लं नाही तिचा आवाज सुद्धा निघायला तयार नाही, बोलायला एवढा त्रास होतोय तिला. तर मी आत्ताच डॉक्टरांना कॉल करून, इथे डॉक्टर सानप म्हणून आहे, तर त्यांची अपॉइंटमेंट घेतलेली आहे. तर 7:30ला बोलवले, आता 6:30 वाजले. तर 1 तासाने आईला डॉक्टरांकडे नेण्यात येईल. मग बघू डॉक्टर काय सांगता काय नाही. हे बघा, आता तुम्ही आमच्या शौर्याला बघून ओळखून गेले असाल मी कुठे आली. छान छान ड्रेस घातलाय आमच्या शौर्याने, स्कर्ट घातलाय, डेनिमचा स्कर्ट घातलाय ना शौर्या, डेनिमचा स्कर्ट घातलाय. बेटा, आता कोणतं गाणं शिकवलं का नाही नवीन? मागच्या वेळेस तू कोणता केला होता? शिवाजी महाराजांचा केला होता. परत नवीन शिकवला का? आता डान्स नाही का? बाई ग, हो का? पेपर आहे का? मग तू अभ्यास केला का बेटा? अभ्यास केला का मग तू? हा का? आणि या बघा आमच्या सुनबाई.
हाय.
<laughs> ड्रेस छान आहे का तुझा? आत्ताच बघितला मी, आत्ता घेतला का?
नाही, मागच घेतलेलं आहे, पण मग जास्त नाही घालत कधी मधी.
छान वाटतोय, मस्त आहे, छान आहे.
घेतलेलं आहे.
माझी ओढणी ना, मी गाडीवर बसले, माझी ओढणी लोडवर, ते एक मोटरसायकलवाले, ओ ताई ओ ताई तुमची ओढणी नाही म्हणता आलं त्या बिचाऱ्याला. Thank you.
शाहू कोण आहे? आजीला आजी बोलून दाखव.
छाऊ काहीच बोलत नाहीये.
शाहू आजी म्हणते आजी.
तू काय करू राहिली?
भाजीचं काय ते मेथीचं भाजी.
हा. आणि ही आमच्या येवली येवली बावली, बावली, ही बावली बघा आमची.
कोरडं खातो बाई, कधी येणार आहे कधी येणार आहे सारखी वाट पाहत बसतो.
मी म्हंटल मग तो सार तुझी एकादशी आहे ना, मग ही भाजी
हो. हजरच्या मामाला डब्बा द्यायचा.
भाजी किती छान, मस्त, खूप छान असा वास येतोय, पण माझा नाविलाज आहे, मी नाही खाऊ शकणार ही भाजी. मेथीची पातळ भाजी केली आहे अक्काने, जिचा खूप छान वास येतोय. पण मला आज कसं का माहिती सोमवार सोडायचा नसतो, पण ननंदबाईंच्या घरी माझ्या लक्षातच आलं नाही. मी सुनबाईने पोहे केले, मी पोहे खाल्ले, जेवण पण केलं आणि माझ्या लक्षातच नाही की सोमवार आहे. आणि प्रतीकने मला दुपारी तो कोणाशी तरी बोलता बोलता बोलला आज सोमवार आहे, म्हटलं सोमवार आहे, आणि मग मला रिअलाइज झालं. त्याच्यामुळे मग मी ठरवलं की आता जेवायचं नाही. पहिले आईच्या घरी गेले तर भाऊजया ते सगळे म्हणत होते असं कसं तुम्ही आल्या आणि काही खाणार? म्हटलं नाही नाही काही खायचं नाही, मला माझा उपवास मोडला आहे. आणि आता इथे भाजीचा खूप छान वास येतोय, परंतु मी नाही खाऊ शकत कारण की माझा उपवास आहे. हा की.